लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये आजपासून पैसे जमा व्हायला सुरुवात होणार आहे अशी माहिती मिळते. लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पंधराशे रुपये जमा व्हायला सुरुवात होणार आहे.
तुम्हालाही पत्रकार मित्रांना माहिती आहे, मी त्याच्याबद्दलचे तडकाफडकी निर्णय घेत असतो.
ladki bahin yojana जी आहे त्याचा निधी सातत्याने कापला जातोय.
आता ladki बहिणीचा जो सर्वे सुरू आहे अंगणवाडीकडे करून, आता अंगणवाडी सेविकांनी विरोध केला आहे की आम्ही आता घरी जाऊन सर्वे कसं करायचा, ज्या लाडक्या बहिणींना आम्ही.
आम्ही त्याच्यातनं मार्ग काढू, आपण काळजी करू नका. आम्हाला कुठेही आमच्या लाडक्या बहिणींना नाराज पण करायचं नाही, परंतु लाडक्या बहिणींच्या लाभार्थींच्या बद्दलच्या जे नियम आणि अटी लावलेल्या आहेत त्याच्यात त्या बसल्या पाहिजेत. मधल्या काळामध्ये माहिती अशी मिळाली की लाडक्या बहिणीच्या नावाखाली काही पुरुषांनी पण पैसे घेतले. मधल्या काळात माहिती अशी आली की काहींच्या घरामध्ये चार चाकी वाहनं आहेत आणि ते पण लाडक्या बहिणीचे पैसे घेतात. आपण साधारण अडीच लाख रुपये वर्षाचं उत्पन्न अडीच लाखाच्या आतमध्ये असणाऱ्या आमच्या लाडक्या बहिणींना ही योजना आम्ही खऱ्या अर्थाने आणलेली आहे. आणि ती योजना यांनी आमच्यावर आरोप केला की निवडणूक झाल्यावर बंद करतील. आता निवडणूक होऊन जवळपास सात आठ महिने झाले, आमची योजना चालू आहे. आम्ही तसं कुठलंही काही केलेलं नाही, पण त्याच्यामध्ये जर
आणि मला अतिशय आनंद आहे की ladki bahin yojana जी आम्ही घोषित केली होती त्याच्या निधी वितरणाची सुरुवात आम्ही कालपासनं केली आहे आणि सतरा तारखेपर्यंत एक कोटीपेक्षा जास्त आमच्या भगिनींना, आमच्या लाडक्या बहिणींना त्यांच्या खात्यामध्ये त्या ठिकाणी पैसे मिळतील.